नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. 2100 रुपये बाबत घोषणा. लवकरच लाडकीला 2100 रुपये. लाडक्या बहिणींना कधीही दगा फटका दिला नाही असे स्वतः आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री स्वतः लाईव्ह बोलत आहेत. तर त्या स्वतः सांगत आहेत की सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता हा कधीपासून मिळणार आहे आणि कोणत्या महिन्यापासून याची सुरुवात होणार आहे, हे सर्व डिटेल्स स्वतः आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री लाईव्ह बोलत आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी मला आणखी एक सांगायची आहे की ज्या काही सोशल मीडियावर म्हणजे व्हायरल होतात ना, बरेच असे व्हिडिओ असतात, बरेच असे अपडेट असतात की ते आपल्याला दिशाभूल करतात, त्यामुळे तुम्ही त्याला बळी पडू नका आणि सत्य अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल.